नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. असेच चविष्ट, खमंग आणि नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल, आज या बॅटरला स्मोक देऊन कोणती रेसिपी बरं आपण बनवणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आपल्या चॅनलवर नेहमीच काहीतरी नवीन नवीन पदार्थ बघत असतो आणि बनवत असतो. तर तुम्हाला उत्सुकता तर वाढलीच असेल की नक्की आपण इथे काय बनवणार आहोत. चला तर रेसिपीकडे वळूया. तर येथे मी 200 ग्रॅम चिकन घेतलेले आणि ते स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बारीक कापलेले चिकन मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचे, म्हणजेच बारीक करून घ्यायचे आहे. तर ते सर्व चिकनचे पीस मी मिक्सरमध्ये घालून घेतलेले आहेत. आता ते आपण बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बारीक केलेले चिकन आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर ह्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, जळून बघितल्यावर असं होणार आहे. आता आपल्याला ह्याच्यासाठी ग्रेव्ही बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे पुदिना घेतलेला आहे, तसेच 10 ते 12 पाकळ्या लसूण घेतलेले आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, मिरच्या 3 ते 4 घेतलेल्या आहेत कापून, अर्धा लिंब घेतलेला आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि तसेच एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आहे ना कापलेलं, ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तुम्ही ते पुदिना टाकलेले आहे, तसेच कांदा टाकून घेतलेला आहे, मिरचीसुद्धा घातलेली आहे, आलं घालून घेऊया, तसेच लसूण घालून घेऊया. आता बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. इथे सर्व गोष्टी मिक्सरमध्ये घालून झालेल्या आहेत. आता काय करायचे, आपल्याला लिंब आहे ते पिळून घ्यायचे आहे आणि लिंबामधल्या ज्या पिळ्या आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग कडवटपणा आपल्या सारणाला येऊन जाईल, म्हणजेच मिश्रणाला येऊन जाईल. आता त्या बिया काढून घेऊया आपण बाजूला. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक अंड घ्यायचं आहे आणि अंडसुद्धा ह्या मिश्रणात घालून घ्यायचं आहे. आपल्या सर्व गोष्टी मिक्सरमध्ये घालून झालेल्या आहेत. आता मिक्सरचं झाकण लावून घेऊया आणि याचं सगळ्याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर येथे आपली मिश्रणाची बारीक पेस्ट करून झालेली आहे. आता आपल्याला एक मोठं बाउल घ्यायचं आहे आणि आपण जो चिकनचा किमा करून घेतलेला आहे ना तो या बाउलमध्ये घालून घ्यायचा आहे. तसेच सर्व पेस्ट केलेली आहे तीसुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. काय काहींनी थोडासा अंदाज बांधलाच असेल आज आपण काय रेसिपी बनवणार आहोत ते लवकरच बघूया. तर येथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, तसेच धणा पावडर अर्धा चमचा टाकलेली आहे, जिरा पावडरसुद्धा अर्धा चमचा, लाल तिखट पाऊण चमचा घातलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेले आहे आणि मी येथे ऑलिव्ह ऑइल टाकले, तुम्ही साधं तेलसुद्धा घेऊ शकता. आता हे सर्व बॅटर म्हणजे चिकन आणि ही ग्रेव्ही सर्व एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घेते आहे.
तर येथे आपलं सर्व मिश्रण एकत्रित एकजीव करून झालेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. ह्याची कन्सिस्टन्सी एवढी असली पाहिजे. जर बाय चान्स तुमचं हे बॅटर पातळ झालं तर त्यामध्ये तुम्ही ब्रेड क्रम्स टाकून घ्यायचे आहेत. आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला या बॅटरला स्मोक द्यायचा आहे. तर त्यासाठी मी गरम निखारे घेतलेले, त्यावर बटर टाकलेलं आहे आणि त्यावर एक बाऊल उपडा ठेवून घेतलेला आहे, म्हणजे जो काही स्मोक आहे तो आपल्या त्या बॅटरला व्यवस्थित येऊन जाईल. एक 5 ते 10 मिनटं हा स्मोक आपल्याला द्यायचा आहे आणि पूर्ण स्टीम निघून गेल्यावर आपल्याला हे बाऊल काढून घ्यायचे आहे. तर येथे जवळपास आपली 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे बाऊल काढून घेऊया आणि त्याच्यावरची वाटीसुद्धा काढून घेऊया. आता पुन्हा हे सर्व मिश्रण आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता बऱ्याच जणांनी याचा अंदाज बांधला असेल की आपण ही काय रेसिपी बनवतोय. तर आज आपण येथे चिकन सीख कबाब ही रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक स्टिक घेतलेली आहे हातात आणि आपण जे मिश्रण घेतलेलं आहे ते या स्टिकला बाइंड करून घ्यायचं आहे. जाडी तुमच्यावर डिपेंड आहे, जाड करा किंवा पातळ करा, पण शक्यतो जर पातळ केली ना तर शिजायला पण पटकन शिजते आणि लगेच होतं पण. त्यामुळे आपण जेवढी बारीक लेअर करता येईल तेवढी आपण चिकनची बारीक लेअर करून घेऊया, म्हणजे ते शिजायला लगेच शिजून जाईल. तर येथे आपली मस्तपैकी एक पहिली स्टिक तयार झालेली आहे सीख कबाबची. तसेच आपण दुसरी स्टिकसुद्धा याचप्रमाणे करून घेऊया. तर येथे बॅटर घ्यायचं आहे आणि स्टिकभोवती जेवढी बारीक लेअर लावता येईल चिकनची तेवढं बारीक करून घ्यायचं आहे आणि तेवढं केल्यावर आपली चिकन कबाबची स्टिक रेडी होणार आहे. तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आपल्याला तिसरी, चौथी आणि जेवढे काय बॅटर आहे त्याप्रमाणे स्टिक कंप्लीट करून घ्यायचे आहेत. स्टिक घ्यायची आहे, बॅटर घ्यायचं आहे आणि स्टिकला जेवढी बारीक लेअर लावता येईल तेवढी बारीक लेअर याभोवती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली चिकन कबाबची स्टिक रेडी करून घ्यायची आहेत सर्व. तर अशा प्रकारे आपल्या 4 स्टिक रेडी झालेल्या आहेत चिकन कबाबच्या. वाव, किती छान दिसत आहेत ना. मी गॅसवर एका बाजूला पॅन ठेवलेला आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेले. तेल हे मीडियम गरम झालेले आहे. आता त्यामध्ये आपण ह्या स्टिक ठेवून घेऊया चिकन कबाबच्या व्यवस्थित ॲडजस्ट करून. ह्या स्टिक एकमेकांना चिटकणार नाही एवढं लक्षात घ्या फक्त. आता काय करायचं आहे, 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपल्याला ही स्टिक पलटी करून घ्यायची आहे. तर त्या मी आता इथे पलटी करून घेतलेल्या आहेत. एकदा पलटी करून झाले आहेत, अशाच रोल करून आपल्याला सगळ्या बाजूंनी ह्या स्टिक्स शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळं बॅटर आपलं व्यवस्थित आतलं शिजलं जाईल. अजून एक सांगायचं राहिलं, जर तुम्हाला नॉनव्हेज तुम्ही खात नसाल आणि व्हेज खात असाल तर काय करायचं आहे, सोयाबीन आपल्याला भिजत घालायचे आहे. चिकनच्या ऐवजी सोयाबीन वापरायचे आणि हीच प्रोसेस तुम्हाला संपूर्णपणे अप्लाय करायची आहे. सोयाबीन मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आणि आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती करून घ्यायची आहे. दोन्ही पण मिक्स करायचे आहेत आणि स्टिक घेऊन याला बाइंड करून घ्यायचं आहे. बस, हे व्हेज कबाब झाले. तर येथे आपले चिकन सीख कबाब रेडी झालेली आहेत. तुम्ही येथे बघू शकता, वाव, खूप छान कलर आणि टेक्स्चरसुद्धा आपल्या सीख कबाबला आलेला आहे. आता पुढचे उरलेले सुद्धा आपण सीख कबाब येथे फ्राय पॅनमध्ये घालून घेऊया. चिकन सीख कबाब बोललं तर चटणी येणारच, तर त्यासाठी आपण येथे चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे जास्त पुदिना घेतलेला आहे, बारीक कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे, 3 ते 4 बारीक कापलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे 1 इंच, तसेच 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. जेव्हा आपण चटणी करतो ना त्यावेळेला चटणीचा कलर बदलायला नको, यासाठी आपण त्यामध्ये बर्फ घालून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये घालून घेते आणि आता ते मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेणार आहोत. त्यात बर्फ घालून घेऊया. आता आपण हे सर्व वाटण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तसंच त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि एक अर्धा लिंब पिळून घेऊया, म्हणजे आपल्या चटणीला मस्त आंबट चव येईल. पुन्हा हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया, म्हणजे आपली चटणी तयार होईल. तर येथे आपली चटणी तयार झालेली आहे. ती चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघितलं ना, बर्फ घातल्यामुळे आपल्या चटणीचा रंग बदललेला नाही आहे, मस्तपैकी हिरवागार असा रंग आलेला आहे. एका बाजूला आपली चटणी तयार होता होता येथे आपले दुसरे सीख कबाबसुद्धा तयार झालेले आहेत करून. चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. आता चिकन कबाबमधल्या स्टिक काढून घेऊया आणि मस्त डेकोरेटिव्ह दिसण्यासाठी आपण त्यांना क्रिस क्रॉसमध्ये कट करून घेऊया. तर येथे आपले सीख कबाब क्रिस क्रॉसमध्ये कापून तयार झालेले आहेत. वाव, मस्त सर्व करून घेऊया डिश आपली आणि त्यावर चाट मसाला घालून घेऊया, म्हणजे आपले सीख कबाब अजून टेस्टी, यम्मी आणि स्वादिष्ट लागतील. तर येथे आपली डिश सर्व करून झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. आवडली असेल तर पटकन लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत लिंक शेअर करा आणि Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.